इतिहासाच्या पानात अशा काही वास्तू असतात ज्या आजही आपल्याशी बोलतात, भूतकाळाच्या गूढ आठवणी उघडतात, वीर सैनिकांच्या पावलांशी जुळतात आणि काळाच्या कोपऱ्यात लपलेली रहस्य उलगडतात. आणि तोच तो प्रदेश जिथून जगाला कोहिनूर हिरा भेटला आणि जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अनोखं नाते आजही शिडकतो इतिहासावर. मित्रांनो, आज आपण निघतोय अशा किल्ल्याकडे जिथं फक्त दगड नाहीत तर प्रत्येक दगडात एक कथा दडलेली आहे. हैदराबादचं हृदय, इतिहासाचा ठेवा, गोलकोंडा किल्ला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी आलोय गोलकोंडा या किल्ल्याच्या पायथ्याला. तुम्ही बघू शकता इथे एक बोर्ड आहे आणि आपल्याला ह्या बाजूला इकडं तिकीट घर आहे, तिकडे आता जातोय मी. तिकीट किती असणार आहे ते माहित नाही मला, गेल्यानंतरच कळेल.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत तेलंगणाच्या राजधानीत हैदराबादमध्ये आणि इथलं सर्वात ऐतिहासिक ठिकाण म्हणजे गोलकोंडा किल्ला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी मी आलोय गोलकोंडाच्या किल्ल्यावर आणि आता जस्टच तिकीट घेतला आपण. पंचवीस रुपयाचं तिकीट आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचंय आणि हा दरवाजा आहे आणि दरवाजा बघू शकता तुम्ही किती भव्य आहे. याच्यावरचं बारीक नक्षीकाम आपल्याला दिसत दिसणार नाही आता, पण दरवाजा खूप मोठा आहे, भला मोठा. तर दरवाजा ह्या साईडला बनवलाय आणि समोर असं या ठिकाणी काहीतरी बनवलंय जेणेकरून हत्तीचा वापर करून दरवाजा तोडता नाही आला पाहिजे, म्हणून दरवाजा हा एकदम अशा कोपऱ्यात तयार केलेला आहे. तर हा दरवाजा इथून आता आतमध्ये जाऊयात आपण आणि आज दिवसभरात हा किल्ला आपण एक्सप्लोअर करूयात. चला.
साधारणतः अकराव्या शतकात काकातीय वंशाने बांधलेला हा किल्ला नंतर कुतुबशाही राजवटीच्या हातात गेला आणि मग त्याची खऱ्या अर्थाने ओळख निर्माण झाली.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही त्या काळात एकदम असं नाही का एकमेकाला काय म्हणतो आपण कम्युनिकेशनचा वापर करायचा. ह्या ठिकाणी एक छोटीशी फरशी आहे, या फरशीवर जर उभारलं तुम्ही तर वरी डायमंड शेपमध्ये एक नक्षीकाम तयार केलंय. आ काय
गोलकोंडा किल्ल्याचं पहिलं खास वैशिष्ट्य म्हणजे इथला इको पॉइंट. इथे तुम्ही एका विशिष्ट ठिकाणी टाळी वाजवली तर त्या आवाजाची प्रतिध्वनी संपूर्ण किल्ल्यात ऐकू येते. ही वास्तुकला फक्त सौंदर्यासाठी नाही तर सुरक्षेसाठीही होती. दुश्मन आल्यास लगेच खबर पोहोचवता यावी म्हणून.
मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघू शकता आता प्रवीण जो या ठिकाणी तो वजनाचा काय म्हणू शकतो आपण याला, हा क्यूब उचलतोय ना, तर हा क्यूब तो उचलतोय ना, त्या क्यूबचं वजन जवळपास दोनशे पन्नास किलो असं वजन आहे. ही दोनशे पन्नास किलोचा आहे, म्हणजे काही गाईड दोनशे पन्नास किलो सांगतात, काही जण एकशे वीस सांगतात, म्हणजे त्यांच्यातच ताळमेळ नाही. तर जी काय असेल ते असेल, जे आता ह्यातलं गव्हर्नमेंटनं कुठं लिहून ठेवलं तर आपण समजतो की एक्झॅक्ट ते तेवढ्या किलोचा आहे. तर हा लोखंडाचा गोळा उचलला तर या ठिकाणी कामावर घेतलं जायचं किल्ल्यामध्ये. आता ते खरं काय आणि खोटं काय माहित नाही, पण आपण याला हलवून बघूयात. तर हा मी सहज हलवू शकतो. हा म्हणजे हा हलतोय आता उचलाय, म्हणजे त्या काळातले लोक ही उचलत असणार आहेत कदाचित, ही मला हलत बी नाही.
गोलकोंडा म्हणजे गोठ्याचा डोंगर, शेपर्ड्स हिल. बाराव्या शतकात काकातिया राजवंशानं जिथं एक छोटा गड उभारला, तिथं पुढं उभं राहिलं अफाट साम्राज्य. आले बहमनी सुलतान, मग आले कुतुबशाही आणि मग इथे लिहिली गेली शौर्य, संपत्ती आणि कलाकृतींची अमरगाथा. गोलकोंडा हा फक्त किल्ला नव्हता, तो होता एक श्वास एका जगणाऱ्या राजधानीचा.
मित्रांनो, गोलकोंडा किल्ल्याच्या एकदम टॉपला जाण्यासाठी हाच तो रस्ता आहे आणि हा रस्ता म्हणजे आपल्या मुख्य गेटपासून इकडं मुख्य किल्ल्यावर जाण्याचा हा मेन रस्ता आहे. इथूनच सगळे राजे महाराजे इथून जात होते, तोच हा रस्ता आहे. तर हीच ती नगिना बाग. आता बाग म्हणता येणार नाही, कारण की इथं तशी ती बाग मेंटेन केली गेली नाही. त्या काळामध्ये ह्या बागेमध्ये बरीच अशी फुलं वगैरे असायची. या ठिकाणी महिला ते हिरे दागिने असे शॉप्स लागले असायचे आणि इथं महिला खरेदी करण्यासाठी येत असायच्या ह्या बागेमध्ये.
इथे माती सोन्यासारखी चमकायची आणि पाणीही हिऱ्या इतकं मौल्यवान वाटायचं. Kohinoor, Hope diamond, Dresden green हे सगळं इथल्या खाणीतून बाहेर आलं. एका अफवेनुसार एखादा रथ सुद्धा पूर्णपणे हिऱ्यांनी मढवलेला असायचा. हे होतं हिऱ्यांचं जगप्रसिद्ध साम्राज्य. किल्ल्याच्या खोल गर्भात दडलेले होते गुप्त बोगदे, जे थेट जंगलात जात असत. राजघराणं संकटात आलं तर याच बोगद्यांनी त्यांचा बचाव व्हायचा आणि दरबारात वर्षभर पाण्याचा पुरवठा करणारी यंत्रणा आजही हायड्रॉलिक इंजिनिअरिंगचं एक जिवंत उदाहरण आहे.
हा तर मित्रांनो, ऊन भयंकर आहे. हा हा डोळ्यात सुद्धा पाणी यायला लागले. डोकं दुखू नये म्हणून मी आता टोपी घातली. ती ॲक्च्युली पूजेची टोपी आहे, कलर पिंक आहे, पण मुझे पिंक पसंत आहे. आता मी आलोय गोलकोंड्याच्या ह्या किल्ल्यावर. एक दोन मिनिटानंतर आपण किल्ल्याच्या एकदम टॉपला पोहोचू. राजदरबाराकडे जाणाऱ्या ह्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्याच्या इथं आपण आलो आणि आता शेजारीच आपण एक विहीर पाहिली, त्यामध्ये पाणी नव्हतं. त्याच्या खाली अजून एक विहीर पाहिली, त्यामध्ये थोडंसं पाणी पाहिलं. आणि तुम्ही बघू शकता इथे एक भला मोठा असा दगड आहे आणि त्या दगडाच्या वरी असं तटबंदी उभा केली, पाठीमागं त्याच्या टॉपला बुरुज उभा केलाय. तर तो बुरुज या ठिकाणी किल्ल्याचं संरक्षण करण्यासाठी तयार केलेला आहे. आणि तुम्ही ही जी दगड पाहताय ह्याच्यावरनं तुम्हाला नक्कीच हम्पीमधल्या दगडांची आठवण आली असेल. तर अशा टाईपची इथं सगळी दगड आहेत, म्हणजे ह्या मोठ्या मोठ्या दगडांच्या वर हा किल्ला बांधला गेलाय. तर किल्ल्यावरनं बऱ्यापैकी शहराचं या ठिकाणी दर्शन होतं. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी शहर इथून दिसतंय. आता आपण लवकरच किल्ल्याच्या टॉपवर जाऊयात, तिथं आपल्याला काय मिळते बघूयात. चला.
पंधराशे अठरा साली कुली कुतुबशहानं स्वतंत्र कुतुबशाही साम्राज्याची पायाभरणी केली. ते होते विद्वान, कलावंत आणि सौंदर्यप्रेमी राजा. चार मिनार उभं राहिलं आणि भाग्यनगराचा जन्म झाला. प्रेमातून जन्मलेलं शहर भागमतीसाठी, तेच पुढे बनलं हैदराबाद.
तर मित्रांनो, आता किल्ल्याच्या एकदम टॉपला येऊन बसलोय मी इथं. हे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जगदंबा मंदिर आहे आणि या ठिकाणी मंदिराची रचना पण एकदम अशी जुनी दिसते. खरं तर हे मंदिर पहिल्यांदा ह्या ठिकाणी या ठिकाणी हे मंदिर बनवलं गेलं आणि त्याच्यानंतर किल्ला बनवला गेला. काकतीया या राजानं या ठिकाणी पहिल्यांदा मंदिर बनवलं. म्हणजे इथलं जे मेंढपाळ लोक होते त्यांनी पहिल्यांदा या ठिकाणी त्या राजाला सांगून मंदिर बनवलं गेलं आणि त्यानंतर या मंदिराची रक्षा व्हावी, सुरक्षेसाठी या ठिकाणी किल्ल्याची बांधणी स्टार्ट झाली आणि हा किल्ला बांधला गेला. तर अशा प्रकारे आता मी मंदिराच्या एकदम टॉपला आलो आणि तुम्ही बघितले आता जस्टच आपण जगदंबेचं मंदिर पाहिलं. तर त्याला इथल्या स्थानिक भाषेमध्ये पहिल्यांदा यल्लामा देवीचं मंदिर असं म्हटलं जायचं, पण काही दिवसानंतर त्याचं जगदंबा मंदिर असं नाव ठेवलं गेलं. तर एक्झॅक्ट इथं मला माहिती नाही भेटली की इथं मंदिर आधी होतं का किल्ल्या बांधल्याच्या नंतर या ठिकाणी मंदिर आलं. तर आता मी अजून काही माहिती गोळा करून व्हॉइस ओव्हरमध्ये तुम्हाला लक्षात येईलच की मंदिर आधी की किल्ला आधी.
सोळाशे सत्याऐंशी साली औरंगजेबाच्या फौजांनी गोलकोंड्याला वेढा घातला. किल्ला होता अभेद्य. आठ महिने झुंज चालली, पण शेवटी एका गद्दाराच्या दारानं साम्राज्य कोसळलं. असं वैभव, असं सौंदर्य आणि अशी अंत्यवेला गोलकोंड्यानं तेही पाहिलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी किल्ल्याच्या त्या टॉपला आलोय, म्हणजे मुख्य दरबार जे आहे तिथं मी आलोय. खरं तर ही मुख्य दरबार जे आहे ते दोन मजल्याचं आहे, त्यातला हा पहिला मजला आणि आता आपण जातोय दुसऱ्या मजल्यावर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आलोय त्या किल्ल्याच्या एकदम टॉपला. आपण याला राज दरबार म्हणतो किंवा राजबुरहान असं या ठिकाणी म्हटलं जातं. हे दोन मजली असं राज दरबार आहे. तर या ठिकाणी दोन गोष्टी महत्वाच्या होत्या, एक म्हणजे दिवाणी खास आणि दिवाणी आम. दिवाणी खास म्हणजे या किल्ल्यावर असणारे सगळे सरदार, मुख्य राजा आणि त्याचं मंड मंत्रिमंडळ हे सगळे दिवाणी खास यामध्ये असायचे, म्हणजे ते वरी बसायचे. आणि खालचा जो मजला आहे त्या ठिकाणी दिवाणी आम होतं, म्हणजे त्या ठिकाणी आम जनता, ज्यांचे कोणाचे प्रॉब्लेम असतील, जे शेतकरी असतील, जे खालचे राहणारे जे सर्वसामान्य लोक आहेत ते दिवाणे आम इथे असायचे. प्रॉब्लेम्स त्यांचे काय असतील ते घेऊन यायचे आणि दिवाणे खास मधले सगळे लोक त्यांचे प्रॉब्लेम ऐकून घ्यायचे आणि राजा त्यावर तोडगा काढायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे गोलकोंडा आपण किल्ला या ठिकाणी एक्सप्लोर केला. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या दरवाजामधून आता खाली जातोय. हा जो दरवाजा आहे हा एक्झिटचा दरवाजा या त्या काळात असायचा. ज्या रस्त्याने आपण वर आलो तिथून सगळे लोक, राजा, सरदार, शिपाई, सर्वसामान्य लोक त्या रस्त्याने वर जायचे. ज्यांना दिवाणी खास दिवाणी आमकडे जे काही काम असतील त्यांच्यासाठी ते तिकडनं जायचे आणि ज्यांचं काम त्या ठिकाणी कंप्लीट होईल त्या लोकांनी ह्या रस्त्याने खाली यायचं. म्हणजे हा तो दरवाजा, त्याला एक्झिट डोर असं म्हटलं जायचं.
स्थानिक सांगतात, राणी तारामतीचा आत्मा आजही किल्ल्यावर फेरफटका मारतो. तिच्या गाण्याचा मंच, तिच्या पावलांचा आवाज, हार्मोनियमचा सूर आजही रात्री ऐकू येतो असं म्हणतात. गोलकोंड्याचं सौंदर्य आजही त्याच्या गूढतेत लपलेलं आहे.
तर मित्रांनो, गोलकोंडा किल्ला म्हणजे फक्त एक अभेद्य किल्ला नाही, तर तो इतिहासाच्या पानांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची देखील एक अमिट छाप सोडून गेला आहे. त्या काळी निजामांचा अधिकार असलेल्या या भागात एक नाव मात्र घराघरात गाजलं होतं, ते म्हणजे छत्रपती shivaji maharaj. आणि त्यामागे कारणे होती थक्क करणारी. अफजल खानाचा प्रत्यक्ष वध, शाहिस्ते खानाच्या बोटांची कापणी आणि खुद्द औरंगजेबाच्या तावडीतून आग्र्याहून केलेली थरारक सुटका. हे सगळं ऐकूनच निजामांची उत्सुकता चाळवली गेली होती. हा राजा नक्की आहे तरी कसा, त्याचा दरारा अनुभवायचा आहे असं म्हणत निजामांनी छत्रपती शिवाजी महाराजांना दक्षिण मोहिमेदरम्यान गोलकोंडा किल्ल्यावर आमंत्रण दिलं. आणि मग काय, छत्रपती shivaji maharaj आले. त्यांच्या स्वागतासाठी जणू सारा किल्लाच सजीव झाला. राजवाड्यातील राण्यांपासून ते सामान्य प्रजासुद्धा हजारोंच्या संख्येने लोक एकत्र आले. काहींना फक्त एकच प्रश्न होता, छत्रपती shivaji maharaj दिसतात तरी कसे? औक्षणाच्या त्या दिवशी जिथं जणू इतिहास थांबून उभा होता, सगळ्यांच्या नजरा महाराजांवर खिळलेल्या. आणि त्या दिवशी गोलकोंड्याच्या भिंतीने देखील शिवरायाचं तेज अनुभवलं. म्हणूनच मित्रांनो, गोलकोंडा किल्ला हा केवळ दगडांचा एक गड नाही, तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी इतिहासाशी जोडलेलं एक सजीव साक्षीदार स्थळ आहे. गोलकोंडा किल्ल्यातील तोफांची रचना ही तत्कालीन युद्धतंत्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची होती. कुतुबशाही काळात किल्ल्याच्या संरक्षणासाठी अनेक भल्या मोठ्या तोफा बसवण्यात आल्या होत्या. या तोफा लोखंड व कांस्य धातूपासून बनवलेल्या असून त्यांचं वजन अनेक टनांपर्यंत पोहोचत होतं. काही तोफांमध्ये फारसं नक्षीकाम नसलं तरी त्यांची बनावट अत्यंत मजबूत होती. काही तोफा फार दूरवर मारा करू शकत असल्याने शत्रूला दूर ठेवण्यात मदत होत असे. आजही किल्ल्याच्या उंच बुरुजांवर काही मूळ तोफा शिल्लक आहेत, ज्या त्या काळातील तंत्रज्ञान आणि रक्षण शक्तीची साक्ष देतात. या तोफा हे गोलकोंड्याच्या लष्करी सामर्थ्याचं प्रतीक आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आता आलोय, मी अशा जागेवर आलोय, तुम्ही इथं बघू शकता ही तो हौद आहे. हौद त्याला काय म्हणता येणार आता मला नाही म्हणता येणार, पण आपण याला आता हौद म्हणूया. ह्या हौदामध्ये सगळीकडनं पाणी आणून सोडलं जायचं, स्वच्छ असं पाणी सोडलं जायचं आणि या पाण्यामध्ये गुलाबजल त्याबरोबरच काही सुगंधी पदार्थ यामध्ये टाकले जायचं आणि हे पाणी इकडं खाली जात होतं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी हमामखाना आहे. हमामखाना म्हणजे या ठिकाणी राजाच्या आणि ज्या काही इथल्या महिला असायच्या ज्या आंघोळ करायच्या, तर इथं आंघोळ करायच्या ते, तो हा आहे तो हमामखाना.
गोलकोंडा किल्ल्यातील आर्मी शेल्टर म्हणजे सैन्य निवासस्थान हे किल्ल्याच्या रक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे ठिकाण होते. हे शेल्टर मजबूत दगडी भिंतींनी आणि सागवानी लाकडांनी बांधलेले होते, जे शत्रूच्या हल्ल्यापासून संरक्षण करत. येथे सैनिकांची राहण्याची सोय, शस्त्रास्त्राचे साठवणगृह आणि युद्धासाठी आवश्यक व्यवस्था होती. या ठिकाणाहून तात्काळ संदेश पोहोचवण्यासाठी विशेष मार्ग होते. किल्ल्यातील बुरुजांवर तैनात असलेल्या सैनिकांचा मुख्य आधारस्थान म्हणून हे शेल्टर वापरले जात असे. येथूनच सैन्य नियोजन व युद्ध धोरणे ठरवली जात. आजही या वास्तूच्या अवशेषांमधून तत्कालीन सैनिकी शिस्त आणि योजना याची साक्ष मिळते. गोलकोंडा किल्ल्यातील राणी महल हा किल्ल्याच्या प्रमुख वास्तूंपैकी एक आहे. या महालात कुतुबशाही घराण्याच्या राण्या राहत असत. महालाची रचना अत्यंत आकर्षक असून त्यात हवेशीर खिडक्या, नाजूक कोरीवकाम आणि उच्च वास्तुशैली आढळते. या ठिकाणी संगीत, काव्य व नृत्याचे आयोजन केले जात असे. काही इतिहासकार सांगतात की या महालात गुप्त मार्ग होते, जे युद्धकाळात सुरक्षिततेसाठी वापरले जात असत. राणी महल हे केवळ सौंदर्याचे प्रतीक नसून त्यामागे एक सामर्थ्यवान इतिहास आणि राजसत्ता टिकवण्याचे बळ आहे. आजही या वास्तूला पाहताना त्या काळातील राणींचे जीवन आणि राजदरबारातील भव्यता डोळ्यासमोर उभी राहते.
हा तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी आलोय. हे जे पटांगण तुम्हाला दिसते ना, हे राणी महलच्या समोरचा परिसर आहे. इथं कारंजा वगैरे केलेले आहेत आणि पाठीमागं राणी महल.
काहीच नाही. याला टॉप आहे का हा?
तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या अशा ठिकाणावर आलोय मी. या ठिकाणाला फुल व्ह्यू पॉईंट असं म्हटलं जातं, जिथून संपूर्ण किल्ल्याचं असं दर्शन होतं. या ठिकाणावरनं संपूर्ण असा किल्ला दिसतो. खाली लेझर शो वगैरे होतो, तो इव्हिनिंगला छान दिसणार आहे. आता काय होणारच नाही.
गोलकोंडा किल्ल्याजवळील तारामती मशीद ही सोळाव्या शतकातील एक ऐतिहासिक इस्लामी वास्तू आहे. ही मशीद कुतुबशाही घराण्यातील सुलतान अब्दुल्ला कुतुबशाह यांनी त्याच्या आवडत्या गायिका तारामतीसाठी बांधली होती. तारामती एक गुणी गायिका होती, जी तिच्या मधुर आवाजाने सुलतानचे मन जिंकत असे. असे सांगितले जाते की ती किल्ल्याच्या पायथ्याशी गात असे आणि तिचा आवाज किल्ल्यावरून ऐकू यायचा. ही मशीद त्याच आठवणीचे प्रतीक आहे. मशिदीचे स्थापत्यशास्त्र, उंच कमानी व नाजूक नक्षीकाम हे तत्कालीन इस्लामी वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. आज ती एक ऐतिहासिक व सांस्कृतिक स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण गोलकोंडा किल्ला एक्सप्लोअर केला. किल्ल्यावरची सगळे ठिकाणं पाहण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर ह्या किल्ल्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध होता तो हे आपण जाणून घेतला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.